नमस्कार. वडाळी,बामखेडा, खैरवे, फेस परिसरात बिबट्याचा वावर. पुन्हा एकदा बिबट्या दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. काल फेस गावातील आदिवासी वस्तीजवळ बिबट्याचा वावर दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते, तर आता पुन्हा एकदा बामखेडा शिवारात बिबट्या दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. बघूया नागरिकांच्या प्रतिक्रिया. K10 News Network, Shahada.
Magan Chaudhari, जय किसान सोसायटीचे संचालक, बामखेडा. या बिबट्याच्या जास्त प्रादुर्भाव होऊन राहिला आमच्या शेतामध्ये, इकडं बामखेडा शिवारामध्ये, तरी त्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा एवढी विनंती आहे आमची.
मी नरोत्तम शंकर चौधरी, शेतकरी, बामखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. शेतामधून बोलतो की मी शेतामध्ये दोन चार वेळा बिबट्या आमच्या शेताजवळ आढळलं. त्याच्यामुळे शेतकरीसाठी मजूर वर्ग कोणी यायला कामावर तयार होत नाही, तरी या बिबट्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त व्हावा ही नम्र विनंती. बस.
मी अर्जुन जाधव चौधरी, बामखेडा. माझ्या शेताकडे आणि वडाळी परिसर, खैरवा, फेस या भागामध्ये बिबट्याचा प्रसार झालेला आहे. तो वेळानुवेळी भर दिवसासुद्धा आढळतो आहे. परवा आपल्या मनोज बापू यांच्या शेताजवळ जुने गाव ते नवागाव रोडवर एक गाब झालेली शेळी दिवसा उचलून गेला तो साधारणतः 12-1च्या सुमारास. त्यामुळे मजूर वर्ग आणि इतर शेतकरी वगैरे तर धाकामध्ये आहेत. सर्व धाकीचे वातावरण तयार झालेलं आहे. शेतकरी मजूर येत नाही, ते धासलेले आहेत. त्याच्यामुळे वनविभागाने कमीत कमी लक्ष द्यावं. लक्ष देण्यापेक्षा त्या बंदोबस्त लवकर करण्यात यावा, कारण शेतकऱ्यांना फार पायबंद झालेला आहे. मजूर वर्ग येत नाही, शेतीचे कामं सर्व खोळंबलेली आहेत.